मित्रांनो, आपल्या काल रेकॉर्डिंग या चॅनलवर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
स्वाती. आज आपल्या ह्याच्यात कुठला पाठ आहे हो? पाठ, पाठ.
तुला काय करायचं?
आ?
तुला काय करायचे?
D.Ed करावं म्हणलं, म्हणून विचारतो म्हणलं, माझा तिकडं मित्र बिन राहते ना.
नाहीत का दुसरे?
हा, हाय बरं, त्याचा काही फोन नव्हता लागत, म्हणून तुले लावून पाहिलं.
लाज वाटते का पोरींना फोन करून विचारायला?
त्याच्यात काय लाज आहे?
हा?
त्यात काय लाज आहे?
ये मग ऑब्झर्वेशनला तिथं पाठ घेताना.
कुठं, कुठं?
हा?
कुठं येऊ?
इथे चंडकमध्ये.
चंडक? कुठं आहे आता चंडक? सोलापूर का?
तू कुठे आहेस?
मी भिडातला असा म्हणतात, तर मी कुठं जाणार आहे?
हा?
मी दुसरीकडं कोणाकडं जाणार आहे.
बीडमधला आहेस का तू?
हो.
तिथं नाहीत का रे पोरी?
ते तर आहे ना.
मग?
<laughs> लाईन देत नाही तिकडल्या, म्हणजे ते तिकडं तिकडल्या तिकडेच गुतले का?
काय?
स्वातीतच गुतलं आहे सगळं मन.
स्वातीतच गुतले होय?
हा.
अजून काय?
अजून काय?
हा?
नाही, जरासं मूळचं नाही का ते रान पाहिजे होतं.
काय पाहिजे होतं?
मूळचं रान.
हा.
हा. भेटेल का मग?
लाज वाटते का रे मला का तुझ्या थोडं तर, हा?
नाही वाटत ग, लाज कशाची म्हणतो मी.
म्हणूनच असला कसा D.Ed ला पोहोचलास काय माहिती, ते देवालाच ठाऊक.
मी तेवढं काम काय गाडीवरचे ते पोरं राहत नाही का ते तसली?
आमच्या इकडले तर सिन्सिअर आहेत बा, तुझ्यासारखे नालायक नाहीत असले बेशरम थर्ड क्लासचे.
नाही, ते सिन्सिअर आहे का? लाईन नाही मारत का ते तुम्हावर?
तुला लाज वाटते का तू का बोलायला नालायका?
लाज कायची हो? तर आम्हाला सगळंच माहीत आहे. तुम्ही काय करता? माहीत आहे तुम्हाला, तुम्ही तुम्हावर तुम्ही लाईन मारत असल.
काय म्हणलो?
कुठं काय?
म्हण बरं तू अजून एकदा.
का म्हणलं? कुठं काय?
बोल नाही तर बघ मग अजून एकदा म्हण, तू काय म्हणलं होतंस ते वाक्य?
का जास्त, काय जास्त म्हणलो? ते तुम्हाला जास्त ऐकू आलं असेल.
मूर्खा, लाज जीवाला थोडं, तू काय बोलतोस
हो, तर माझ्या मनाला काहीच लाज नाही वाटत, पण मी मूर्ख नाही आहो. मले मूर्ख म्हणायचं नाही, मी पहिलंच सांगत आहो.
त्याच्यावर तुला मूर्ख मूर्ख म्हणायचं नाही.
हा.
मग सांगितलं नाही म्हणता. आले ती मोठे, म्हणजे तुम्ही जाता तर मग त्या DSL का काम काय म्हणायचं ते तुमचं ते ती?
काय?
काय ते ती मग पहिले जायचं मास्तर व्हायचं ना, मग ते ती शिकवायला जायचं, का काम काय तुमचं ते?
तुझं काय काम आहे? तू तर सगळी पिढीच बर्बाद करणार आहेस.
हो, मी शिकवणार आहो ना, पोऱ्यावर लाईनी कशा मारायच्या आणि पोऱ्या कशा पटवायच्या शिकवणार आहो.
तुला लाज वाटते का जीवाला, तू काय बोलतोस?
मग ते तसंच शिकवायचं असतं.
अरे, तुला झोप तर आली का नाही?
हो, झोप ना, झोप मले चांगली आलती.
हा?
काय?
ह्याच्या पुढे जर फोन केलास तू, फक्त लक्षात ठेव, कुठून नंबर जाईल आणि तुला कुणाचा फोन येईल.
हा.
माझी स्वातीची मी रूम पार्टनर आहे, माझे काका पोलीस आहेत. हा, फक्त लक्षात ठेव.
हो, राहू दे ना, राहू दे, पोलीस राहू दे, नाही तर तो कोणता कमिशनर राहू दे, आम्हाला काय करायचं?
काय म्हणलं?
अगं, तर माझा काका SP आहे. SP म्हणजे तुम्हाला कळतं का काय होते SP?
तुझे काका कोण का राहीना रे?
SP असा सेल्यूट मारा लागते पोलिसाले, असा सेल्यूट का कळलं का?
हा, सॅल्यूटचा उच्चार कर नीट.
उच्चार नीट राहो का ते असं काही राहो.
हा.
नमस्कार घाला लागते सकाळ संध्याकाळ. जर नाही जर घातला तर मग राहते मग त्याचा संध्याकाळी.
अरे नीट बोल पहिला, तर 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 करून बोल, स्पष्ट बोलता ते
इकडं आहे ना, असे ते दोन म्हणते ते दोन पोलीस बाजूले राहते आणि एक बन तुझा काका का तुझा पोलीस का माझ्या काकाचं वाकडं करणार आहे? अ?
नुसते पोलीस नाहीत ते.
हा, का काय?
IPS अधिकारी.
हो, आम्ही SP म्हणल्यावर तुम्ही म्हणा ना IS.
हा हा, आम्ही सांगत नाही असले एवढं मोठेपणा तुमचं.
हा, ते टेट फॉर्म काय आहे?
हा?
IPSचा?
नाव सांगू देत का सांग.
हा, ते IPSची पोस्ट कुठे राहते? हॅलो, कोणत्या गावाले राहते? IPSची पोस्ट कोणत्या गावाला राहते? कुठं सांग ना.
हा, सोलापूरलाच येतं.
सोलापूरले?
हा.
नाव काय मग?
विलास काळे.
विलास काळे आहे. ते काहीतरी बोलत आहे, ते काय ऑफिसर तो दुसराच आहे कोणता तरी.
लाज वाटते का तुला?
काय लाज वाटते का तुला?
आणि करून दाखवल्यावर तुला?
हा?
तू ये इकडे सोलापूरला. कधी येतोस सांग फक्त तू.
नाही, सोलापूरले कुठं येऊ सांग ना, कुठं येऊ सांग.
तू बस स्टँडला ये, मी येते तुला तिकडं आमच्या काकाची गाडी घेऊन. फक्त तू बस स्टँडला ये आणि मला फोन.
नाही, तेथे बिन आलो ना मी, तुझा काका मला शेलूट मारन हे लक्षात ठेव तू.
माझे काका तुला सल्यूट घालतील त्या लायकीचं तर असतो तू. हॅलो, एक मिनिट, आमच्या काकांशी बोला, थांब एक मिनिट. हॅलो.
हॅलो.
कोण कोण?
मी का? मी सचिन बोलताव. सचिन बोलतोय.
कशाला केलं फोन?
कशाले फोन केलं म्हणजे माझं काम होतं केलं. कोण हो आपण?
हा?
कोण आहे?
तिचे इथले म्हणजे रूम हे रूम घर मालक आहेत आम्ही.
हा.
कोण आहेत आपण?
घर मालक आहे का? कुठं लागलाय फोन?
सोलापूर.
हा, सोलापूरले कुठं?
सोलापूरला लागलाय. तुम्ही कोण आहेत आणि कशासाठी फोन करता?
कुठं लागलाय पहिलं सांगा पहिलं.
सोलापूर.
कुठं सोलापूरमध्ये कुठं?
सोलापूरमध्ये.
म्हणजे म्हणजे काय त्या सोलापूरमध्ये काही भाग बिग नाही, फक्त ते सोलापूरच आहे.
हो, सोलापूरमध्ये भाग नाहीत, फक्त तुम्ही कशासाठी फोन केलाय सांगा.
ते मला लोक सांगू, मी सोलापूरमध्ये राहूनच आहो. मी राहतो, असं जाणं येणं राहते आपलं.
वाटत नाही सोलापूरमध्ये राहिलेलं आहेस म्हणून.
हा, दर रविवारी सोलापूरले राहतो, माहीत आहे का?
वाटत नाही पण तुझ्या लायकीवर.
काय काय म्हणतो ते, लय भारी भारी मग लय भारी माणूस आहे, लय असे हँडल केल्या, लय हँडल.
VIP माणूस आहेस म्हणून असं फोन करतो का दुसऱ्याला?
हा.
बर, याच्या पुढे फोन करू नको हा.
हो, करणार. का करशील? का करशीलच का?
करायचं नाही म्हणून सांगितलेलं समजते ना?
कशामुळं करायचं नाही? माझा मोबाईल, मी काही करीन.
करायचं नाही.
मी करीन, काय बी करीन. तू कोण सांगणारी कोण तू?
हा चल, तुला कार्ड चेंज केल्यावर तर करणार नाही ना?
आ म्हणजे कार्ड चेंज करते. हा घे 50 रुपये ते खर्च करा, आम्हाला का करायचं?
हा हा, करतो की.
हो, ते आता करून घे. आमचा बॅलन्स संपला कॉल केल्यानं. हा ना, जर नाही बी केली तर मी ते तर फोन लावतच जाणार आहो मी.
चालते चालते.
हां, चालते ना? हां, ठीक आहे.
चल, ठेवू का?
हो, सोलापूरले कोण्या कॉलेजले न कुठे शिकते तू?